सांगली पोलीस परेड ग्राउंडवर एकोणतीस मार्च पासून अठ्ठ्याण्णव जागांसाठी पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू होत असून जिल्हा पोलीस दलाकडून सर्व तयारी पूर्ण असल्याची माहिती जिल्हा पोलीस प्रमुख सुनील फुलारी यांनी दिली आहे. एकोणतीस मार्च पासून अठ्ठ्याण्णव पदांसाठी सदर भरती होत असून यामध्ये मागासवर्गीयांसाठी एकोणीस जागा तर खुल्यांसाठी एकावन्न अशी विभागणी केली असून याकरिता महिलांचे एक हजार पाचशे चौऱ्याहत्तर अर्ज तर पुरुषांचे आठ हजार सातशे आठ अर्ज असे एकूण दहा हजार दोनशे ब्याऐंशी अर्ज प्राप्त झालेले आहेत. सदर उमेदवारांना ईमेल आणि मोबाईल एस एम एसद्वारे भरतीची दिनांक आणि वेळ कळवण्यात आली आहे. रोज एक हजार उमेदवारांची भरती घेण्यात येणार आहे. मूळ कागदपत्र उमेदवारांनी घेऊन उपस्थित राहावे असे सांगण्यात आले आहे. बारा शूटिंगसाठी कॅमेऱ्याद्वारे व्हिडिओ शूटिंग घेऊन भरती पारदर्शक होण्यास मदत करण्यात आली आहे. काही तक्रार असल्यास उमेदवारांनी A C B one zero six four नियंत्रण कक्षाचा क्रमांक शून्य दोनशे तेहतीस दोन सदुसष्ट एकवीस शून्य शून्य आणि मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस सोळा एकावन्न शून्य शून्य या क्रमांकाशी संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा पोलीस प्रमुख सुनील फुलारी यांनी केले आहे. या भरतीसाठी तीन डी वाय एस पी, तेरा पोलीस निरीक्षक असे चारशे चार पोलीस तैनात करण्यात आले आहेत. यावेळी होम अधीक्षक रावसाहेब सरदेसाई, एल सी बी प्रमुख विश्वनाथ घनवट उपस्थित होते.
एकोणतीस मार्चपासून सांगली जिल्हा पोलीस दलाची भरती सुरू होणार आहे. पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी एकूण दोन हजार दहा हजार दोनशे ऐंशी अर्ज प्राप्त झालेले आहेत. दररोज एक हजार उमेदवारांना या भरतीकामी बोलावण्यात आलेलं आहे. असं एकूण एकोणतीस तारखेपासून नऊ एप्रिलपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहणार आहे. सकाळी सहा वाजता ही प्रक्रिया सुरू होईल. फॉर्मची पडताळणी, दस्तावेज पडताळणी, प्रमाणपत्रांची तपासणी, त्यानंतर हाईट आणि चेस्टचे मेजरमेंट आणि पात्र उमेदवारांची दुसऱ्या दिवशी फिजिकल टेस्ट अशा प्रकारे हा कार्यक्रम आखण्यात आलेला आहे. एकूण चारशे पन्नास अधिकारी आणि कर्मचारी लिपिक वर्ग या भरतीकामी नियुक्त करण्यात आलेले आहेत. दुपारच्या वेळामध्ये फिजिकल टेस्ट घेण्यात येणार नाही. ही भरती पूर्णतः निपक्षपातीपणे व पारदर्शक राहील याची काळजी घेण्यात आलेली आहे. तक्रार करायची असल्यास त्याचे आवश्यक दूरध्वनी नंबर कंट्रोल रूमचे आणि अँटी करप्शनचे पोलीस अधीक्षक कार्यालयाचे उमेदवारांना जाहीर करण्यात आलेले आहेत. उमेदवारांसाठी पिण्याच्या पाण्याची आणि सावलीची सोय करण्यात आलेली आहे. ज्या पोलीस अधिकारी कर्मचारी यांचे पाल्य या भरतीमध्ये असतील त्यांना या कामामध्ये सहभागी करून घेण्यात येणार नाही आणि एकंदरीत सर्वच अधिकारी कर्मचारी यांना ही भरती चांगल्या प्रकारे पूर्ण करण्यासाठी आणि पारदर्शकता ठेवण्यासाठी आवाहन करण्यात आलेलं आहे. उमेदवारांना कुठेही शंका असल्यास किंवा त्यांना काही तक्रार करायची असल्यास त्यांनी निसंकोचपणे वरिष्ठ अधिकाऱ्यांना जागीच संपर्क साधून तक्रार करावी अशी माझी त्यांना विनंती आहे. जय हिंद.